नमस्कार. आज आपण एका विशेष मंत्रावर बोलणार आहोत, Om Namo Guru Adesh. हा मंत्र नाथ संप्रदायात खूप महत्त्वाचा मानला जातो असं आपण ऐकतो. तर आज आपलं उद्दिष्ट काय आहे, तर केवळ त्याचा शब्दशः अर्थ नाही, तर त्या शब्दांच्या मागे काय आहे, काय तत्वज्ञान आहे आणि का का हा मंत्र इतका महत्त्वाचा आहे नाथ साधकांसाठी, हे सगळं जरा उलगडून बघूया. चला तर मग. तर मंत्र आहे Om Namo Guru Adesh. आता नाथ संप्रदाय म्हणलं की गुरु शिष्य परंपरा, साधना हे सगळं येतं. मग तिथे हा मंत्र इतका केंद्रस्थानी का? सुरुवात कुठून करायची? ओमपासूनच करूया का?
हो, तिथूनच सुरुवात करणं अगदी योग्य राहील. कारण ओम म्हणजे तो फक्त एक अक्षर किंवा ध्वनी नाहीये. आपल्या भारतीय आध्यात्मिक परंपरेत बघा तर त्याला खूप म्हणजे खूपच जास्त महत्त्व आहे. याला प्रणव म्हणतात, मूळ ध्वनी म्हणतात. असं मानलं जातं की हे परमतत्वाचं म्हणजे ब्रह्मतत्वाचं प्रतीक आहे, आवाजाच्या रूपात.
अच्छा, म्हणजे जसं काही सृष्टीच्या निर्मितीचा आवाज किंवा विश्वाची मूळ ऊर्जा, तसं काहीसं?
अगदी तसंच. अनेक उपनिषद आहेत, दर्शन आहेत, ती ओमला विश्वाचा आधार मानतात. तुम्ही मांडुक्य उपनिषद पाहिलं तर त्यात फक्त ओमवर सविस्तर चर्चा आहे. भूत, वर्तमान, भविष्य या सगळ्याच्या पलीकडचं तत्व मानलंय त्याला. आणि योगामध्ये सुद्धा ध्यान करताना याच नादावर लक्ष केंद्रित करतात ना. हे फक्त एका धर्मापुरतं नाहीये खरं तर, ते एक वैश्विक कंपन म्हणजे कॉस्मिक व्हायब्रेशन म्हणून पण पाहिलं जातं. तर मंत्राची सुरुवातच होते ती त्या परमतत्वाच्या स्मरणाने.
वा, हे तर खूपच खोल आहे. म्हणजे ओम ही फक्त सुरुवात नाही, तर थेट कनेक्शन आहे परमतत्वाशी. यानंतर येतं नमो. याचा अर्थ तसा सरळ वाटतो, नमस्कार करणं, वंदन करणं, बरोबर?
हो, नमोचा शब्दशः अर्थ तोच आहे, नमन करणं, वंदन करणं. पण यातला जो भाव आहे ना, तो महत्वाचा आहे. हे फक्त असं वरवरचं वंदन नाहीये. यात विनम्रता आहे, शरणागती आहे. म्हणजे जेव्हा साधक नमो म्हणतो तेव्हा तो स्वतःचा अहंकार, तो मीपणा थोडा बाजूला ठेवतो आणि ज्याला वंदन करतोय त्याच्याबद्दल पूर्ण आदर आणि समर्पण दाखवतो. अध्यात्मात अहंकार मोठा अडथळा मानतात ना, तर नमो हा शब्द त्या अहंकाराला कमी करायची सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे ओमद्वारे त्या वैश्विक तत्वाला ओळखायचं आणि नमोद्वारे त्याच्यापुढे आणि अर्थातच गुरूंपुढे विनम्र व्हायचं. आता पुढचा शब्द गुरु. अर्थात शाळेतल्या शिक्षकापेक्षा नक्कीच वेगळा अर्थ असणार इथे, विशेषतः नाथ संप्रदायात.
अगदी बरोबर. नाथ संप्रदायात तर गुरुचं स्थान सर्वोच्च आहे. इथला गुरु म्हणजे फक्त ज्ञान देणारा शिक्षक नाही, तो आहे सद्गुरू. सद्गुरू म्हणजे कोण? तर जो शिष्याच्या आयुष्यातला अज्ञानाचा अंधार दूर करतो आणि ज्ञानाचा प्रकाश देतो, आत्मसाक्षात्कार ज्याला म्हणतो त्याचा. ते फक्त माहिती नाही देत, ते मार्गदर्शक आहेत, शिष्याला भवसागरातून पलीकडे नेणारे आहेत.
नाथ परंपरेत हे गुरु शिष्य नातं खूप पवित्र आहे, खूप महत्वाचं. गुरुच दीक्षा देतात, साधनेचा मार्ग दाखवतात, मदत करतात प्रगतीसाठी. त्यामुळे ओम नंतर थेट गुरुला वंदन करणं हे अगदी त्यांच्या परंपरेच्या गाभ्याला धरून आहे.
गुरु म्हणजे फक्त व्यक्ती नाही, तर एक तत्व, एक मार्गदर्शक शक्ती. हां, हे स्पष्ट झालं. ओम नमो गुरु म्हणजे परमतत्व, विनम्रवंदन, मार्गदर्शक सद्गुरू. आता आलो आपण मंत्राच्या शेवटच्या शब्दाकडे आणि हा कदाचित सगळ्यात जास्त, काय म्हणू, गूढ वाटणारा शब्द आहे, आदेश. आता सामान्यपणे आपण आदेश म्हणजे काय म्हणतो? हुकूम, आज्ञा, ऑर्डर. पण इथे गुरुला आदेश असं म्हणणं हे कसं काय? गुरु आज्ञा देतात, शिष्य पाळतात, हे ठीक आहे, पण इथे गुरु आदेश असं म्हटलंय, काय अर्थ घ्यायचा याचा?
हो, तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. इथेच या मंत्राचं वेगळेपण आहे आणि नाथ संप्रदायाचं वैशिष्ट्य पण दिसतं. अनेकांना हा प्रश्न पडतो की गुरुला आदेश कसं काय म्हणायचं? पण नाथ परंपरेच्या तत्वज्ञानात आदेश या शब्दाचा अर्थ आपण जो रोजच्या वापरात घेतो त्यापेक्षा खूप वेगळा आहे, खूप खोल आहे. तो हुकूम किंवा आज्ञा नाहीये.
मग काय आहे नक्की? हेच तर समजून घ्यायचंय, कारण हा शब्दच मंत्राला एक वेगळं वळण देत असणार.
नक्कीच. नाथ संप्रदायाच्या संदर्भानुसार आदेश म्हणजे अंतिम सत्य, परमज्ञान किंवा ब्रह्मज्ञानाचा बोध, सत्स्वरूपाची शिकवण. हा गुरूंकडून शिष्याकडे येणारा ज्ञानाचा प्रवाह आहे. परमात्म्याचा आदेश असंही म्हणतात काही जण, म्हणजे डिवाइन will किंवा कॉस्मिक लॉ. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा दोन नाथयोगी भेटतात ते एकमेकांना आदेश आदेश म्हणतात. त्याचा अर्थ काय? तर माझ्यात जे परमात्मा तत्व आहे तेच तुमच्यातही आहे. मी त्याला ओळखते आणि त्याला नमन करते. हा फक्त नमस्कार नाहीये, तर एकमेकांमधल्या त्या परमात्म्याच्या अस्तित्वाची ओळख आहे ती आणि त्याची स्वीकृती आहे.
अरे वाह, हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आदेश म्हणजे गुरूंनी दिलेलं ते अंतिम सत्य किंवा शिकवण आणि आपण त्या सत्याला वंदन करतोय. तर मग ओम नमो गुरु आदेश म्हणजे असं म्हणता येईल का की हे परमतत्व ओम, आम्ही तुला आणि आमच्या गुरु परंपरेला विनम्रतेने वंदन करतो, नमो गुरु, आणि त्यांनी दिलेल्या त्या अंतिम सत्याला, त्या ज्ञानाच्या बोधाला आम्ही स्वीकारतो, त्याला मानतो, असा काहीसा भाव असेल यात?
अगदी बरोबर. तुम्ही त्याचा गाभा अगदी अचूक पकडलाय. हा मंत्र एकाच वेळी अनेक पातळ्यांवर काम करतो. पहिलं म्हणजे हे संपूर्ण गुरुपरंपरेला दिलेली मानवंदना आहे. फक्त आपल्या सध्याच्या गुरुला नाही, तर आदिनाथ शिवापासून सुरू झालेल्या आणि गोरक्षनाथांसारख्या सिद्धांनी पुढे नेलेल्या त्या अखंड गुरुधारेला हे वंदन आहे. दुसरं, हे फक्त वंदन नाहीये, तर गुरूंनी जे सत्य सांगितलंय, जो आदेश दिलाय त्याचा स्वीकार आहे. यात एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, वचनबद्धता आहे की हो, आम्ही हे सत्य स्वीकारायला, या मार्गावर चालायला तयार आहोत. आणि तिसरं, जसं मी आधी म्हणाले, आदेश हा शब्द शिष्याच्या आतमध्ये जे परमात्म तत्व आहे त्याला जागं करण्याचा पण संकेत आहे. गुरु बाहेरून मार्गदर्शन करतात, पण अनुभव तर आतूनच घ्यायचा असतो ना.
म्हणजे हा मंत्र म्हणताना साधकाच्या मनात काय भावना असतील? केवळ शब्द नाही उच्चारायचे, तर एक आंतरिक समर्पण, स्वीकृती अशी प्रक्रिया घडत असेल?
नक्कीच. हा मंत्र काही फक्त औपचारिक प्रार्थनेचा भाग नाहीये, तो साधनेचा एक महत्वाचा आधार आहे. याच्या उच्चारणाने साधक स्वतःला त्या गुरुपरंपरेशी जोडतो, स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून विनम्र होतो आणि त्या अंतिम सत्यासाठी स्वतःला तयार करतो. यात समर्पण आहे, स्वीकृती आहे आणि दृढनिश्चय पण आहे. या तिन्ही गोष्टी एकत्र येतात. नाथ संप्रदायाच्या साधकांसाठी हा फक्त मंत्र नाहीये, ती त्यांची ओळख आहे, त्यांच्या साधनेचा आधारस्तंभ आहे.
खरंच या चर्चेतून आदेश शब्दाचा खरा अर्थ कळाला आणि या मंत्राची खोली किती आहे हे पण लक्षात आलं. वरवर पाहता जो अर्थ वाटतो त्यापेक्षा कितीतरी जास्त गहन तत्वज्ञानात आहे. हा मंत्र जरी मुख्यत्वे नाथ संप्रदायाचा असला तरी त्यातली जी मूल्य आहेत, समर्पण, गुरुभक्ती, सत्याचा स्वीकार, ही वैश्विक वाटतात नाही का?
हो, हे अगदी खरं आहे. कुठल्याही आध्यात्मिक मार्गावर पुढे जायचं असेल तर गुरुवर श्रद्धा लागतेच, स्वतःच्या मर्यादा ओळखून विनम्रता लागते आणि आपलं जे अंतिम ध्येय आहे त्याच्याबद्दल एक निश्चय लागतो. हा मंत्र बरोबर याच गोष्टींची आठवण करून देतो. आणि आदेशमध्ये जी सत्याची, ब्रह्मज्ञानाची कल्पना आहे, ती कुठेतरी आपल्या उपनिषदातल्या तत्वमसी म्हणजे ते तू आहेस किंवा अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्मा आहे या महावाक्यांशी पण नातं जोडते असं मला वाटतं. तिथे पण अंतिम सत्याच्या बोधावरच भर आहे.
आणि या मंत्राचा जप किंवा त्याचं उच्चारण, त्याची पण काही पद्धत असेल. म्हणजे केवळ अर्थ समजला म्हणजे झालं असं नाही, तर त्याच्या नियमित अभ्यासाने काय होतं असं मानतात.
हो, बरोबर. मंत्रशास्त्रामध्ये फक्त अर्थ नाही महत्वाचा, तर ध्वनी आणि त्याची स्पंदनं, व्हायब्रेशन्स यांनाही महत्व आहे. ओमच्या उच्चाराने सुद्धा शरीरात, मनात विशिष्ट प्रकारची स्पंदनं तयार होतात असं मानलं जातं. या मंत्राच्या नियमित जपाने मन शांत व्हायला, एकाग्रता वाढायला आणि साधकाची ऊर्जा वरच्या दिशेने जायला मदत होते असा विश्वास आहे. हे सतत साधकाला त्याच्या ध्येयाची आठवण करून देत राहतं आणि गुरूंशी त्याचं जे नातं आहे ते अधिक घट्ट करतं. हा एक प्रकारे साधनेतला अँकर किंवा आधार बनतो.
म्हणजे अर्थ समजणं आणि प्रत्यक्ष साधना करणं या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. खरंच हे सगळं ऐकल्यावर या मंत्राकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जातो. जो फक्त एक अभिवादनाचा मंत्र वाटू शकतो, त्यात एवढं सगळं तत्वज्ञान आणि साधनेचं मार्गदर्शन आहे.
बरोबर. आणि हेच तर आपल्या भारतीय परंपरांचं वैशिष्ट्य आहे. अनेकदा खूप गहन विचार अगदी सोप्या प्रतीकांमध्ये किंवा सूत्रांमध्ये मांडलेली दिसतात. त्यामुळे ते लक्षात ठेवायला आणि आचरणात आणायला सोपे जातात.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून आपण Om Namo Guru Adesh या नाथ संप्रदायातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या मंत्राचा अर्थ, त्यातील प्रत्येक शब्दाचं महत्त्व आणि त्यामागचं तत्वज्ञान समजून घेतलं.
हा केवळ काही शब्दांचा समूह नाही, तर ती एक संपूर्ण साधना पद्धती आहे, एक जीवनदृष्टी आहे असं म्हणायला हरकत नाही. यात वैश्विक चेतनेला नमन आहे, गुरुपरंपरेबद्दल प्रचंड आदर आणि शरणागती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरूंनी दिलेल्या त्या अंतिम सत्याचा आदेशाचा स्वीकार आहे आणि त्या मार्गावर चालण्याचा एक दृढ संकल्प पण आहे.
आणि हो, जाता जाता आता एक विचार येतोय मनात. आपण पाहिलं की कसं एका छोट्याशा मंत्रात एवढं मोठं तत्वज्ञान आहे. अनेक आध्यात्मिक परंपरांमध्ये ज्ञानाचं सार असं छोट्या सूत्रांमध्ये किंवा मंत्रांमध्ये का बरं ठेवलं जात असेल? कदाचित यामागे हे कारण असेल का की साधकाला सतत आपलं ध्येय आठवत राहावं, त्याचं मन इकडे तिकडे भरकटू नये आणि एकाग्रता साधता यावी. विशेषतः आजच्या काळात जिथे एवढ्या माहितीचा मारा आपल्यावर होत असतो, तिथे अशा संक्षिप्त पण गहन सूत्रांचं महत्त्व अजून वाढतं का? आणि अजून एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे, ही आदेश संकल्पना. इथे आपण तिचा अर्थ अंतिम सत्य किंवा दैवी शिकवण असा पाहिला. ही संकल्पना किंवा यासारख्या संकल्पना फक्त नाथ परंपरेतच आहेत की जगभरातल्या इतर परंपरांमध्ये पण दिसतात? म्हणजे जिथे डिवाइन will, logos किंवा टाओ असे शब्द वापरले जातात, जे कुठेतरी एका वैश्विक नियमाकडे किंवा सत्याकडे बोट दाखवतात. या वेगवेगळ्या परंपरांमध्ये काय साम्य आहे, काय भेद आहेत, हे शोधणं पण एक वेगळा अभ्यासाचा विषय होऊ शकतो. हे प्रश्न आपल्याला मिळालेल्या माहितीच्या पलीकडे जाऊन विचार करायला लावतात नक्कीच.